घराला एक वर्ष कंप्लीट झालं, त्याबद्दल परत एकदा तुम्हाला पूर्ण एका वर्षामध्ये घरामध्ये काय काय बदल झाला ते दाखवते. चला, पडदे लावलेले तर वरती सिलिंग आणि त्याच्यानंतर टी व्ही आणि इकडं आमच्या साहेबा छत्रपती शिवाजी महाराज आणि माझी जाऊ. आता पाहूया आपण किचन. वडिलांनी दिलेलं देवघर. आता पाहूया आमची बेडरूम. चला,
आज एक उत्सवाचा दिवस आहे, तुम्हाला माहिती आहे का?
काय
केक खायचा.
उत्सव आपण कुठल्या गोष्टीचा करतो माहिती आहे का?
हम्म.
ज्या गोष्टी पुन्हा पुन्हा शक्य होत नाहीत, पुन्हा पुन्हा साध्य होत नाहीत, किंवा ज्या गोष्टी एकदाच होतात मग त्या गोष्टी परत परत होत नाहीत, म्हणून आपण त्या गोष्टीचा परत परत उत्सव करतो की आपल्यासाठी ती आनंदाची गोष्ट आहे म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
का कसं आहे घराचा पिक्चर?
चांगला आहे. मी पहिला वेळेस घरात पिक्चर केक.
पहिले वेळेस बघितलं.
हा.
आणि जसं आपलं हे एक वर्ष या घरामध्ये आपल्या सर्वांचं सोबत सोबत गेलं, तसंच आपल्या सर्वांचं खूप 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 वर्ष आपल्या सर्वांच्या या घरामध्ये सोबत सोबत जावी.
हम्म. हं.
आपण आपल्या घरामध्ये एकमेकांच्या समोर एकमेकांना पाहत पाहत म्हातारे व्हावे, आपली मुलं आपल्या
मला बोलायचं.
म्हातारे
समोर तरुण व्हावी,
मला
याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असणार
बरं.
मला बोलायचं.
आहे?
वा वा वा, टाळ्या साहेबांच्या भाषणासाठी.
हम्म.
हा, आता बोल बरं बरं.
मी मी बोलायचं.
हा.
हा,
तेव्हा आपण पहिल्या घरात आलतो तेव्हा भवन केलत. हा, आणि खेळत होतो आपण तर तेव्हा अं, भवन झालं.
भवन नाही हवन होत.
भवन नाही, हवन होत ते.
बरोबर आहे. होम हवन पूजा केली.
हा, तुला.
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आमच्या ह्या सुंदर अशा घराला एक वर्ष कंप्लीट झालं, त्याबद्दल परत एकदा तुम्हाला पूर्ण एका वर्षामध्ये घरामध्ये काय काय बदल झाला ते दाखवते. चला तर मग घर पाहूया. हा आमचा मोकळा स्पेस घराचा. घराच्या अगोदर छोटीशी बाहुली. Welcome to home. इकडनं आमच्या पायऱ्या आहेत जायच्या आणि छान असा सोफा. आणि तेव्हा पडदे लावले नव्हते गेल्या वर्षी आपण जेव्हा व्हिडिओ केलता पहिल्यांदा घरात आल्याच्या नंतर. आता पडदे लावलेले तर वरती सिलिंग आणि त्याच्यानंतर टी व्ही आणि इकडं आमच्या साहेबांसोबत माझा हा सुंदर असा फोटो. आणि सरांनी आता मला व्हिडिओ करण्यासाठी छान असं या वर्षीच दिलेलं स्टँड व्हिडिओचं आणि फ्लावर. आणि हे आमचं शोकेस. आणि इथं मी रोज व्हिडिओ बनवते. हे आपलं व्हिडिओचं स्टँड, हे सॉरी <laughs> व्हिडिओचं स्टेज म्हणावं लागेल. आणि वर हे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि माझी जाऊ. आता पाहूया आपण किचन. किचनमध्ये सुंदर असे डब्बे, हम्म. एवढं एवढं फर्निचर राहिलेलं आहे. आणि आई वडिलांनी दिलेलं देवघर, त्याच्यानंतर आमचं फ्रीज. आणि हे ओव्हन हेमा मॅडमनी मला गिफ्ट केले दीपावलीला. आणि त्याच्यानंतर हा गॅस, वरती चिमणी आणि पाण्याचं फिल्टर आणि जे रॅक म्हणता आपण तर ते सर्व हे ट्रॉलीमध्ये आपले भांडे आहेत. आणि किचन झालं, हॉल झाला. आता पाहूया आमची बेडरूम. चला, छान असं अगोदर आमचा हा दरवाजा बेडरूमला येत आणि, आणि त्याच्यानंतर इकडं हे बेसिंग आणि सुंदर असं हे नवीन घेतलेलं कपाट आणि हे पहिलं लग्नातलं जुनं कपाट, पण जुनं ते सोनं असतं. आणि त्याच्यानंतर हे नवीन, त्याच्यानंतर सुंदर असा हा ड्रेसिंग, हे फ्लॉवर पाट आणि माझा आरसा पाठीमागे गेला अगोदरचा. त्याच्यानंतर छान असे पडदे, आमचा ए सी आणि आर्यानी रडून रडून घेतलेला गेल्या वर्षी यात्रेमध्ये हा छान असा आर्याचा स्टेडी, फ्लावर पॉट. आणि हे मला शिवानीने दिलेली फ्रेम आहे, माझे फोटो पाहू शकता तुम्ही. अगोदर युनिफॉर्मवरचा फोटो आहे, त्याच्यानंतर ग्रीन साडीवरचा, पिंक साडी, रेड साडी, त्याच्यानंतर फोटोशूट केलं मी तेव्हाचे फोटोज आणि माझी जाऊ झालती तेव्हाचा एक लुक आणि हे युनिफॉर्मवरचे कसे वाटते फोटो पण नक्की सांगा, यामधला कोणता फोटो आवडला. त्याच्यानंतर हा साहेबांचा, साहेबांना मी first time happy birthday Shiv म्हणून त्यांना बर्थडे गिफ्ट दिलता हा फोटो. आणि हा जो फोटो आहे आमच्या दोघांचा, तर तेव्हा आर्या पोटात होती, म्हणजे सातवा महिना होता तेव्हाचा तो फोटो आहे आणि तो लग्नाच्या अगोदरचाच फोटो आहे अस्मिता म्हणून. आणि तो जो फोटो आहे तो फोटो वेगळा वेगळा होता, पण तेव्हा कसं कंबाईन करायची हे होती, तर साहेबांनी मला ते फोटो गिफ्ट केलता दोघांचा करून. आणि हा फोटो पण आर्य म्हणजे लग्न झालं तेव्हाच काढला होता. आणि त्याच्यानंतर हा बेड तर जुनाच आहे, <laughs> म्हणजे अगोदरचाच आहे. आणि त्याच्यानंतर पाठीमागे पाहू शकता तिकडल्या साईडला आमचे छान असे फ्लॉवर पार्ट कसे वाटतायत. आणि भरपूर जण तुम्ही म्हणत होते मॅडम तुमच्या घराचा व्हिडिओ टाका, घराचा व्हिडिओ टाका. तर आज फायनली पूर्ण तुम्हाला घराचा बेडरूमचा आणि आता बच्चे कंपनीची बेडरूम पण दाखवून देते इकडं. तर हे त्यांचे कपाट येतं दोघींचे. इकडल्या साईडला ज्ञानू मामाचं आहे, इकडं शौर्याचे आर्याचे टेडी येतं, इथं आर्याचे बुक्स येतं आणि इकडं हा त्यांचा ड्रेसिंग टेबल, पडदा आणि ही बेडरूम. तर आणि इकडं पाहू शकता तुम्ही सोनी मामी आणि ज्ञानू मामाच्या लग्नाचा फोटो. आणि हा फोटो पण शिवानी दिदींनी त्यांना ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केलता, त्यांच्या मेमरीज. तर कशा वाटती जोडी सोनी मामी आणि ज्ञानू मामाची ते पण कमेंट करून सांगा. आणि फायनली तुम्हाला आमचं घर कसं वाटलं आणि सर्वात अगोदर की तुम्हाला हॉल आवडला, बेडरूम आवडली, सोनी मामीची बेडरूम आवडली का किचन आवडलं का पूर्ण घरच आवडलं, कमेंटमध्ये नक्की सांगा. <laughs> आलेच
आज एक उत्सवाचा दिवस आहे, तुम्हाला माहिती आहे का?
काय
केक खायचा.
उत्सव आपण कुठल्या गोष्टीचा करतो माहिती आहे का?
हम्म.
ज्या गोष्टी पुन्हा पुन्हा शक्य होत नाहीत, पुन्हा पुन्हा साध्य होत नाहीत, किंवा ज्या गोष्टी एकदाच होतात मग त्या गोष्टी परत परत होत नाहीत, म्हणून आपण त्या गोष्टीचा परत परत उत्सव करतो की आपल्यासाठी ती आनंदाची गोष्ट आहे म्हणून का.
हम्म. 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 तू शौर्या
तर आजचाच दिवस आजचाच दिवस आपल्यासाठी एक वर्षापूर्वी फार आनंदाचा दिवस होता.
बस इकडे साईडला. हा.
कशामुळे माहिती आहे का तुम्हाला?
हम्म.
कशामुळे माहिती आहे का शौर्या तुला?
काम के हे आपला घराचं पहिला दिवस.
<laughs> या घरात आपण आल्याचा पहिला वर्ष झाला आज.
पहिला दिवस घराचा बर्थडे म्हणा ना सरळ सरळ, एवढं लांब लचक.
<laughs> घराचा बर्थडे म्हणत आहे, घराचा थोडीच बर्थडे असतंय का?
नाही नाही ना मग वारे वा माणसाचा होऊ शकतोय आपण.
हा? आपल्या नाही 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 तसं तसं नाही, घराचा बर्थडे वगैरे असत नाही, परंतु आपण या घरामध्ये आलो पहिल्यांदा, त्या गोष्टीला आज वर्षपूर्ती झाली असं आपण म्हणू शकतो.
ओके.
आणि त्या वर्षपूर्तीचा सर्वांनी आपण सोबत मिळून आनंद साजरा केलाच पाहिजे, उत्सव केलाच पाहिजे. बरोबर की नाही शौर्य?
हो.
शोरू इथे बस ना बाळा, तू इथे बस.
म्हणून मला केक खायचं म्हणून तिथे बसले. ओ वा,
<laughs>
सरका सरका तुम्ही सरका, तिला दाखवू द्या एकदा.
घराचं पिक्चर आहे.
पवन बस बेटा इथं. दीदी बस.
कसं आहे घराचा पिक्चर?
चांगला आहे. मी पहिला वेळेस घराचं पिक्चर केक.
पहिल्या वेळेस बघितलं.
हं.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, अजून बरंच काही बघायचं बेटा तुला.
हे आहे आमचं सुंदर असं घर. कसं वाटतंय? हे नेऊन ठेवू किचन मध्ये नेऊन ठेवू.
आता कट करा ना.
तर वर्षपूर्ती निमित्त आपण सर्वजण मिळून लगेच आपण केक कापूयात.
पण केक कट करायचा आहे, पण त्याच्यासाठी दोन मिनिटं भाषण द्यावं लागते. त्या सर्वात अगोदर मी देणार.
हमको
आमचं घर खूप सुंदर आहे. त्या घराला एक वर्ष झालं आणि घरामध्ये आम्ही रोज जेवण करतो.
काहीतरी आपलं उगी.
जाऊ द्या, डायरेक्ट केक कापा आता.
हो.
तू आता तू
हमको भूख लगी है, खाना खाना है.
<laughs> तो चलो केक काटना है.
नाही नाही नाही, आता तुम्ही.
तर फार आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी ज्यावेळी आपण या घरामध्ये आलो होतो आणि जसं आपलं हे एक वर्ष या घरामध्ये आपल्या सर्वांचं सोबत सोबत गेलं, तसंच आपल्या सर्वांचं खूप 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 वर्ष आपल्या सर्वांच्या या घरामध्ये सोबत सोबत जावी. आपण आपल्या घरामध्ये एकमेकांच्या समोर एकमेकांना पाहत पाहत म्हातारे व्हावे, आपली मुलं आपल्या समोर
मला बोलायचं एकदा.
म्हातारे वा.
तरुण व्हावे.
मला एकदा बोलायचं.
<laughs> याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असणार
बरं,
मला बोलायचं.
आहे?
वा वा वा, टाळ्या साहेबांच्या भाषणासाठी.
हम्म.
हा आता बोल बरं, बोल.
मी मी म्हणाय
हा,
हा,
तेव्हा आपण पहिल्या घरात आलतो तेव्हा भवन केलत. हा, आणि खेळत होतो आपण तर तेव्हा अं, भवन झालं.
भुवन नारळ हवन होत,
भवन नाही, हवन होत ते. <laughs>
बरोबर आहे. होम हवन पूजा केलेली, पण तिला किती लक्षात आहे लेकराला.
हा, तुला भाषणाची वेळ संपली आणि केक कापण्याची वेळ सुरू झालेली आहे आता. मुलांना सर्व लक्षात असत. Yeah.
Happy birthday घर.
कोणाचा हॅपी बर्थडे घर?
मला
हळूच हळूच हळूच.
पहिला हक्क दीदीचा आहे बेटा कोणत्याही गोष्टीवर.
ओ शौर्याचा पण थांब पिलू, द्यायलाच ना तिला पण.
तर
शौर्याचाही आहे, परंतु दीदीच्या नंतर.
सेकंड आणि पवनचा शौर्याच्या नंतर. सर
आणि आणि की नाही
आणि पप्पाचा त्याच्यानंतर.
तुमचा जेवढा हक्क आहे तेवढा.
नाही नाही, ते नाही, त्याने खायचंच नाही मला ते.
Thank you.
समेत
ते नको पिलू मला, क्रीम नको, क्रीम नको, क्रीम नको. छोटस छोटस पप्पा खातात. नको एवढं.
ओके, अभी टूट पडो.
दूध पडो.
थांबा थांबा. आणि आमचं सेलिब्रेशन कसं वाटलं तर ते पण सांगा, कारण की घराला एक वर्ष पूर्ण झाले आणि साहेब जसे बोलले, जी वस्तू मिळत नाही आणि ज्या वस्तूसाठी म्हणजे अति परिश्रम करून जी आपल्याला वस्तू मिळते त्याचं खरंच म्हणजे खूप मनाला असं छान वाटतं आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं स्वतःचं घर व्हायचं, ते आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि तुमचे पण सर्वांचे ते स्वप्न पूर्ण हो. आणि जेवढी माझी यूट्यूब फॅमिली आहे, जे माझे व्हिडिओ पाहतात, त्यांना लवकर ज्यांचं घर झालेलं नसेल तर त्यांचं घर लवकर व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.